श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सध्या श्रावणासारखा पवित्र महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आपण जर कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासत नाही, तसेच कोणतंही संकट आपल्यावरती येत नाही. आपण जिथे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकता, पण आपल्याने ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका. तर आपण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मंगळवारी भरू शकता किंवा मग शुक्रवारी भरली तरी पण चालेल. कोणत्याही एका वारी श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी आपण घरीच भरायची आहे. बघा, श्रावण महिन्याला काहीच दिवस शिल्लक आहे, श्रावण लवकरच संपणार आहे आणि एक शुक्रवारचा जो दिवस आहे तो आपल्यासाठी आहे की जेव्हा आपण कुलदेवीची ओटी भरू शकतो. कारण सोमवारी तर अमावस्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या वेळी म्हणजे पुढच्या मंगळवारी ही ओटी भरणं शक्य नाही, श्रावण महिना संपून जातो. तर आपण याच महिन्यामध्ये शुक्रवारचा जो दिवस आहे, आत्ता येणारा शुक्रवार, तर त्या दिवशी ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, सकाळीच आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा मग पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरांमध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा मग पाट घ्यायचा आहे. त्यावरती एक लाल कपडा आपल्याला अंथरायचा आहे. नंतर आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल किंवा मग टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा पण अर्पण करायच्या आहेत. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची खीर आपण बनवू शकता. आणि तुम्ही अगदी खडीसाखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल, पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचेच आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवतात ते ठेवले तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा, त्यामध्ये कांदा लसूण यांचा देखील समावेश नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा मग रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा, तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा मग अतिशय उत्तम अशी हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्या, कारण की श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेतली आहे त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण एक नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यांनीच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग आपण अगदी हिरव्या रंगाचा खण घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसतील तर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा, असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व कण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाचा शरीराभोवती संरक्षक कवच म्हणून निर्माण होते. त्यामुळे आपण भरलेलाच नारळ हा घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, एक सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपण एक हळकुंड देखील घ्यायचा आहे. शक्यतो आपल्याला घेताना लेकूरवाळी हळकुंड घ्यायची आहे. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्ही तुम्हाला रे लेकूरवाळी हळद मिळाली तर आवर्जून तेच हळकुंड तुम्ही घ्यावं. म्हणजे एक हळकुंड असता आणि त्याला आणखीन दुसरा एक छोटासा कोंब जो आहे तो फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळी हळकुंड असं म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ म्हणून कोणतंही सीझनेबल फळ घ्यायचं आहे किंवा जर पाच फळे तुम्हाला घेणं शक्य असेल तर मग पाच फळे घेऊ शकता, अगदी कोणतंही चालेल. आणि जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल, याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छच आपल्याकडे असायला हवं किंवा स्वच्छ घ्यावं. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणं देखील गरजेचं आहे. किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुलं घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा सफेद फुले घेऊ शकता. आपल्याला त्या ओटीवरती दान दक्षिणा ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा मग एकावन्न रुपये, एकवीस रुपये तुम्ही दान दक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्यात, कारण ही की जे काही ओटीचे सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या रंगाच्या मोठ्याच बांगड्या घ्यायला हव्या. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगारांचे साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग टिकली असेल, नेलपंट असेल किंवा इतर काही वस्तू सोळा शृंगाराच्या असतील, मग नथ असतील, जोडवी असतील तर या वस्तू देखील आपण घेऊ शकतो. सोळा शृंगाराचे जे काही साहित्य आहे तर ते जर घेणं शक्य नसेल तर त्यातलं कोणतंही एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग तुम्ही टिकलीचं पॉकेट घेऊ शकता किंवा मग कुंकू घेऊ शकता.
तर हेच साहित्य जे आहे ते आपल्याला ओटीमध्ये घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल ही ओटी भरण्यासाठी पाहिजे असं म्हटलं तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल, किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्या आणि दोन सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट जे आहे ते पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तरी अक्षदा त्या पूर्ण करत असतात असं म्हटलं जातं. मग अक्षदा या अखंड असाव्यात. जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेला ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे आणि आता हे आपण आपल्या कुलदेवीच्या नावानं नाव कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. आणि जी पण तुमची कुलदेवी असेल किंवा रेणुका माता असेल किंवा मग दुसरी कोणतीही कुलदेवी असेल, आपण म्हणायचं आहे, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर आणि या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचे आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहात असं आपल्याला मनामध्ये गृहीत धरायचं आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची कोणतीही इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकलं असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण श्रावण शुक्रवारी किंवा श्रावण मंगळवारी भरली तरी पण चालेल. श्रावण शुक्रवारी ज्योतीची पूजा देखील आपण करत असतो, तेव्हा देखील आपण ओटी भरणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तेव्हा देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जे काही साहित्य आहे जे आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे, नंतर जेव्हा पण तुम्ही देवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही देवीला ही ओटी देऊ शकता. किंवा जर हे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या सुवासिनी महिलेला सुद्धा हे ओटीचं साहित्य दिलं तरीसुद्धा चालेल. शुक्रवारी त्या महिलेला बोलवावं, आदरयुक्त मान सन्मान देऊन तिची ओटी भरू शकता. यामुळे कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद प्राप्त होत असतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.